नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मिलिंद कोळे आपल्या Mahiti Havich या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो म्हणजेच पोकरा टू पॉईंट झिरो टप्पा दुसरा. आता ह्या योजनेचे ऑनलाईन अर्ज करणे चालू झालेले. आता ह्या योजनेसाठी कोणकोणती गावं पात्र असणारे, कोणते कोणते गावं ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. आता बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही की त्यांचे गाव ह्या योजनेमध्ये आहे की नाही, हे कसं चेक करायचं, त्यासाठी आज आपण गावांची यादी कशी डाउनलोड करायची हे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटत राहतील. तर चला सर्वात अगोदर काय करा, तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ब्राउझर ओपन करून घ्या. गुगल ब्राउझर ओपन करून झाल्यानंतर सर्च बारमध्ये महापोकरा असं टाकून सर्च करा. महापोकरा टाकून झाल्यानंतर सर्च करून घ्या. सर्च झाल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची एक वेबसाईट पाहायला भेटेल. तुम्हाला ह्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे नवीन पेज ओपन झालेलं तुम्हाला दिसेल. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन झालेलं आहे. आता यामध्ये आपण तुम्ही पाहू शकता वरती नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो. आता ही ऑफिशियल वेबसाईट आहे, तुम्ही पाहू शकता Mahapokra dot G O V dot in he official आहे. आता या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून भेटून जाईल. यावरती येऊन तुम्ही डायरेक्ट ह्या साईटवर येऊन जाल. यावरती आल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला साईटचा इंटरफेस दिसेल. आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या गावांची ह्या योजनेसाठी निवड झालेली आहे अशा गावांची आपल्याला यादी डाउनलोड करायची. आता ती यादी कशी पाहायची त्यासाठी आपण काय करणार आहोत, सर्वात अगोदर म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही आता ही यादी कशी डाउनलोड करणार, तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, आता तिथं पाहू शकता तुम्ही दोन नंबरचं आपल्याला ऑप्शन दिसते आमच्या विषयी, आपल्याला या पर्यायावरती क्लिक करा आणि चार नंबरचं ऑप्शन प्रकल्पातील गावे या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. आता प्रकल्पातील गावे पाहू शकता तुम्ही इथे प्रकल्पातील गावे या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर इथे जिल्हा निवडा म्हणून ऑप्शन दाखवत आहे. आता आपण या बटनावर क्लिक करा, जिल्हा निवडा. या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा प्रकारे आपले जो कोणता तुमचा जिल्हा असेल तुम्ही ह्यामधून तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घेऊ शकता. आता आपण फॉर एक्झाम्पल कोणता एक जिल्हा निवडून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला सांग दाखवत आहे सिलेक्ट सब डिव्हिजन. आता आपण काय करणार आहोत, सिलेक्ट या बटनावर क्लिक करा आणि ज्या जो कोणता तुमचा सब डिव्हिजन असेल तो तुम्ही यामधून व्यवस्थित निवडून घ्या.
सब डिव्हिजन निवडून झाल्याच्या नंतर असं निवडून घ्या. त्यानंतर आपल्याला पुढं सिलेक्ट तालुका म्हणून दाखवत आहे. या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर तुमचा जो कोणता तालुका असेल तुम्ही ह्यामधून तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. आता आपण तालुका व्यवस्थित निवडून घेऊया. तालुका निवडून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे हिरव्या रंगाचं बटन दिसतंय, गावांची यादी. गावांची यादी या बटनावर क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे खाली गावांची यादी ही ओपन झालेली तुम्हाला पाहायला भेटेल. आता इथं पाहू शकता तुम्ही व्हिलेज नेम, व्हिलेज नेममध्ये तुम्ही आता हे सर्व गावं ह्या योजनेसाठी पात्र झालेले आता ह्या योजनेमध्ये या गावांचा समावेश आहे. अशा प्रकारे तुम्ही दोन नंबरचं पेजवर जाऊ शकता, तीन नंबर पेज पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही गावांचे तुमच्या तुमच्या तालुक्यातील गावांची यादी चेक करू शकता. आता अशा प्रकारे चेक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इथे आता चार नंबरची पण तुम्ही असे प्रकारे चेक करून घ्या. अशा प्रकारे चेक झाल्याच्या नंतर आता तुम्हाला जर ही यादी पी डी एफ स्वरूपात किंवा एक्सेल स्वरूपात जर पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला इथे या इथे हिरव्या रंगाचं बटन दिसेल तुम्हाला एक्स एक्सपोर्ट टू एक्सेल या बटनावर क्लिक करा. या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलमध्ये एक्सेल फाईल डाउनलोड होऊन जाईल. डाउनलोड झालेली फाईल ओपन करून घ्या. ओपन करून झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता त्यामध्ये कोणते कोणते गावं आहेत. हे जे गावं ह्या यादीमध्ये आहेत हे सर्व गावं पोकरा टू पॉईंट झिरोसाठी पात्र आहेत. या गावातील सर्व शेतकरी ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये घरबसल्या यादी चेक करू शकता, पाहू शकता. अशाच प्रकारे तुम्हाला आपली माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.